नमस्कार गझल रसिक हो. एक रविवार एक गझल या उपक्रमाच्या 286व्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज 30 नोव्हेंबर 2025, येत्या शनिवारी 6 डिसेंबर आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा स्मृतिदिन आहे. मी बाबासाहेबांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करतो आणि एक गझल सादर करतो. गझलेचं नाव आहे मनुस्मृती. मनुस्मृती. एक एक रात्र असते अंधार भारलेली, एक एक रात्र असते अंधार भारलेली, हुरहुर लागलेली काहूर माजलेली. एक एक रात्र असते अंधार भारलेली, हुरहुर लागलेली काहूर माजलेली. मी नेमका कशाचा अभिमान बाळगावा, मी नेमका कशाचा अभिमान बाळगावा, धर्मात खोल आहे उतरंड साठलेली. मी नेमका कशाचा अभिमान बाळगावा, धर्मात खोल आहे उतरंड साठलेली. द्रोणाकडून धोका असतोच एकलव्या, द्रोणाकडून धोका असतोच एकलव्या, म्हणूनच मी दिशाही डावीच ठेवलेली. द्रोणाकडून धोका असतोच एकलव्या, म्हणूनच मी दिशाही डावीच ठेवलेली. प्रत्येक बाग कोठे असते तरारलेली, प्रत्येक बाग कोठे असते तरारलेली, काही फुले अभागी फुलताच वाळलेली. प्रत्येक बाग कोठे असते तरारलेली, काही फुले अभागी फुलताच वाळलेली. मजला पहाट वेळी या पापण्या म्हणाल्या, मजला पहाट वेळी या पापण्या म्हणाल्या, डोळ्यात रात्र होती जागून काढलेली. मजला पहाट वेळी या पापण्या म्हणाल्या, डोळ्यात रात्र होती जागून काढलेली. निर्णय अजून केला नाहीच खलबतानी, निर्णय अजून केला नाहीच खलबतानी, चर्चाच फक्त होती चर्चेस जागलेली. निर्णय अजून केला नाहीच खलबतानी, चर्चाच फक्त होती चर्चेस जागलेली. ठेवू नयेत नावे केव्हाच माणसाना, ठेवू नयेत नावे केव्हाच माणसाना, असतात माणसेही आयुष्य व्यापलेली. ठेवू नयेत नावे केव्हाच माणसाना, असतात माणसेही आयुष्य व्यापलेली. भट्टीत घातल्याची तक्रार का करू मी, भट्टीत घातल्याची तक्रार का करू मी, माझी व्यथा किती तू खरपूस भाजलेली.
भट्टीत घातल्याची तक्रार का करू मी, माझी व्यथा किती तू खरपूस भाजलेली. माणूस माणसाला अस्पर्श मानलेला, माणूस माणसाला स्पर्श मानलेला, म्हणून स्मृती मनूची जाळून टाकलेली. माणूस माणसाला स्पर्श मानलेला, म्हणून स्मृती मनूची जाळून टाकलेली. एक एक रात्र असते अंधार भारलेली, हुरहुर लागलेली काहूर माजलेली, हुरहुर लागलेली काहूर माजलेली. धन्यवाद.